पुरुषांना अभिवादन करून आदरणीय दिवंगत दिबा पाटील साहेब आदरणीय जनार्दन भगत साहेब वाजेकर साहेब शंकर शेठ पाटील साहेब दत्तू शेठ पाटील साहेब यांना देखील अभिवादन करून मी आता खूप चर्चा याची झाली थोडं ऍक्च्युअल परिस्थितीवर येतो आणि ते सुद्धा उरणच्या परिस्थितीवर येतो पहिला विषय आज पहिल्यांदा कागदासोबत आणले आहेत कारण एवढे विषय अडकळलेले उरणचे आहेत त्यातले महत्त्वाचे आठ नऊ विषय मी आणलेले आहेत ते, ले ते तुमच्या पुढे सांगावं जेणेकरून उरणकरांना देखील कळेल की आपण कुठल्या स्थितीत राहतो पहिला विषय स्वच्छ भारत अभियान राबवले जाते परंतु उरणमध्ये बाबा एकदा लाव रे व्हिडिओ होतो एकदा दाखव यांची नगर तुम्ही बघत बघत ऐका यांची वीस वर्ष नगरपालिकेत सत्ता हे स्वतः गृहस्थ पाच वर्ष आमदार आणि महिलांसाठी काम करतात असं म्हणतात तुम्ही बघा <laughs> <ए ट्वालेट बगा। laughs> ये हे दरवाजे दिसतात नाही महिलांचे टॉयलेट आहे ते महिलांचे हे टॉयलेट बघा अहो या महाशयांना साधे स्वच्छता ग्रुप भरत नाही आणि या मोठे मोठे गोष्टी करतात महिलांसाठी जे हे बघितले का तुम्ही म्हणजे इथे बोलायला लाज वाटेल अशी परिस्थिती आहे महिला स्वच्छतागृहात गेल्यावर दरवाजा धरून तिथे बसतात अशी परिस्थिती यांचं ऑफिस इथे इथे समोर एक टॉयलेट आहे त्यांच्या ऑफिसच्या डाव्या बाजूला हे हे टॉयलेट म्हणजे एक सांगायची तुम्हाला गोष्ट हे समोरच्या बाजूलाच शौचालय इथे आहे मी स्वतः तिथे गेलो आहे हे सात आठ शौचालय आता आपल्या टीमने तर पूर्ण बघितलेले आहेत हे तुम्ही करत असताना नुसत्या गोष्टी करायच्या हे फक्त मी यांच्या ऑफिसच्या समोरच दाखवलं असे भवरा मंगिरा वसात मोरा या भागात सगळीकडे अशी अवस्था शहरात कुठे टॉयलेट नाही जे आहेत ते असे आणि हे सांगतात आम्ही विकास केला आता ह्याचा उरणकर जाब विचारणारच दुसरा विषय शहरात छप्पन्न कोटी खर्च करून विकास केला म्हणे लाव बाबा तो पण व्हिडिओ लाव जा आम्ही बसत आम्ही नियोजनबद्ध रस्ते गटारे आणि इतर विकास कामे केली ही केली कशासाठी छप्पन्न कोटीची कामं केली आता मला कळत नाही हा मोठा धक्का बोलायला लागेल पाणी पावसाळ्यात जमलं की हे माशे आमदार फोटो काढायला पुढे असतात पण त्यांना कळत नाही त्यांची इज्जत त्याच्यात जाते तुम्ही छप्पन्न कोटी खर्च केले सांगताय आणि ही अशी अवस्था कळलं का तुम्हाला यातन कळतंय आहे ना मी शॉर्ट मध्येच बोलतोय तिसरा विषय जाहीरनाम्यात यांच्या गेल्या वेळेचा भाई जाहीरनामा पाच वर्षापूर्वीचा जाहीरनामा यांच्या जाहीरनाम्यात तेरा कोटीचे टाउन हॉल मी आणले असं सांगतात भूमिपूजन झालं त्या टाउन हॉलचा आजच्या पण जाहीरनाम्यात आत्ताच्या पण त्याचा जाहीरनाम्यात उल्लेख आहे तुम्हाला सांगतो पण स्वतःचे पॅकेज वाढवण्यासाठी दोन हजार चोवीसच्या जाहीरनाम्यात याचा खर्च किती दाखवलाय तेव्हा तेरा कोटी आता अठ्ठावीस कोटी रुपये म्हणजे आता काय समजायचं की? हे काय सांगणार कि रेट वाढले हे वाढले लक्षात आलं का तुमच्या आता तुम्ही समजून जा मला काय बोलायचं ते बघा त्याचे पण दाखव थोडे व्हिडिओ दाखव ज्यामध्ये फुल मार्केट नंतर ज्यामध्ये नगरपालिकेची इमारत हे सगळ्या गोष्टी त्याच्यात आहेत हे टेंडर होणार लक्षात आलं का तुमच्या जा? हे जाहीरनामा गेल्या वेळीचा हे बघा तुम्ही बारा कोटी आणि आता बघा तुम्ही त्याच्यात मस्त हा गेल्या वेळेचा जाहीरनामा दोन हजार सतरा नगरपालिकेचा आहे आज झाली सात वर्ष तुम्ही बघा उरण नगरपालिकेमार्फत आता फक्त त्याचं नाव बदललंय शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे तर ते त्या या जाहीरनाम्यात त्यांनी वेगळं त्यांना वाटलं आपण वेळेच होत नाही ते आता त्यांना काय माहिती प्रीतम मात्र अभ्यास करून इथे बोलते म्हणून चौथा <laughs> विषय विजेची समस्या हे सगळं मी त्यांचं जाहीरनाम्याचं बोलतोय दोन हजार सतराच्या लक्षात घ्या हे मी माझं बोलत नाहीये हे सगळं पुराव्या निश्चित सगळं माझ्याकडे आहे फोटो निश्चित सगळं आहे हे तुमच्या पुढे मांडतोय विजेच पंधरा कोटीचा निधी आणला सांगतायत अंडरग्राउंड लाईन टाकायचं लाव बाबा ते फोटो दाखव हे पण अंडरग्राऊंड केबल चिथून टाकली ती कुठे केबल गेले का काय कुठे नेले मलाच माहिती नाही का हा की उंदरांनी खाली बरोबर आहे ते पण असू शकतो आता पाचवा विषय सगळ्यात जो महत्वाचा आहे जो मागाशी बरेच जण बोलत होते सेफ्टी झोनचा विषय अतिशय महत्वाचा विषय शहरात शे। आणि लगतला केगाव मध्ये जो सेफ्टी झोनचा विषय आहे दाखव बाबा तो पण आता अर्धा दा मिनिट दाखव हे गृहस्थ कुठे कुठे गेलेत बघा पत्र घेऊन फक्त सेफ्टी झोन जाहीरनाम्यात मोठी मोठ्या गोष्टी त्याच्यात फोटो टाकलेत हे गेल्या वेळेचे जाहीरनाम्यातले सात वर्षापूर्वीच हे ऐका तुम्ही पुरण नगर म्हणजे तेव्हाचे मुख्यमंत्री महोदयांना पण हे खोटं सांगतायत म्हणजे फक्त मत मिळवण्यासाठी हे सगळं राजकारण हे तुम्ही समजून घ्या सहावा विषय पिरवाडी येथील आपल्या समुद्रकिनारा किती छान आहे चौदा कोटी ओएनजीसी कडून मंजूर झाले म्हणून हे गृहस्थ सांगतायत चौदा कोटी त्यावेळी सातव्या सात वर्षापूर्वी आता ते कुठल्या समुद्रात गेलेत पैसे ते काय शोधायला गेलेत का काय आता मला माहीत नाही अजूनपर्यंत कसली अवस्था नाही का काही तिथे नाही हे पिरवाडी हे बघा कशी अवस्था बघा कचरा कुठे बघा पाहिजे ही अवस्था पिरवाडी एवढा छान सोय हे कचरा बघा सातवा विषय आधुनिक बंदर बनवणार असं त्यांनी सांगितलं त्याच्यात आधुनिक बांधकाम जेटी स्तंभ इलेक्ट्रॉनिक यंत्रणा मत्स्य उद्योगासाठी वाहतूक स्टोरेज व्यवस्था एक परिपूर्ण बंदर असे सांगितले तिथे काय परिस्थिती तुम्ही बघा आता हे स्टोरेज जे बनवणार होते ते नक्की कुठे हे त्या दोन हजार सतराच्या ह्याच्यातले आहेत हे मी दाखवतो हे एवढे विषय ते शोधत शोधत हे दहा विषय महत्वाचे आणले असे जवळजवळ अडतीस विषय माझ्याकडे अडतीस विषय नगरपालिकेचा आठवा विषय जो मी मुद्दा घेऊन या विधानसभेत मी उतरलोय तो बेरोजगारीचा आणि हा मुद्दा मी घेतलाय हे आमचे सगळे नेते बसले ही सगळी काम करणारी नेते मंडळी आहे यांचा सात वर्षापूर्वी त्यांच्या अजेंडामध्ये विषय त्यांना छापून आलं हे मी सांगत नाहीये काय सांगितलंय प्रकल्पग्रस्त व स्थानिक बेरोजगारांना रोजगाराचे महाद्वार उघडणार अशी त्यांची हेडलाईन आहे सर्वांना मिळणार काम कोणतेही राहणार नाही बे कोणी राहणार नाही बेकार ही घोषणा घेऊन तुम्ही लोकांच्यात गेलात आणि प्रकल्पग्रस्तांमध्ये सव्वा लाख नोकऱ्या उपलब्ध होणार असं त्यांनी तेव्हा सांगितलं सव्वा लाख आता नक्की किती लोकांना दिल्या मला वाटतं एकदा त्यांनी माझ्या समोरून जाहीर तरी कराव्या नाही तर मी तरी सांगतो मी किती आता सुरुवात केली के? ते लक्षात आलं का ते सगळं मेनिफेस्टो मध्ये त्यांचे फोटो एकदम भारी येतात एक फोटोग्राफर बघायला लागेल कोणत्या नवं विषय महिला सुरक्षिततेच्या बाबतीत सगळी चर्चा फक्त पेपरवर तुम्ही बघितलं यशस्वी शिंदेच काय झालं इथे तीन विषय झाले यशस्वी शिंदेच्या वेळी या सगळ्या स्टेजवरच्या महिला भगिनी बऱ्याचशा समोर उरणमधल्या बसल्या आणि पनवेल खालापूर सगळीकडून नवी मुंबईतून महिला आल्या यशस्वी साठी पण हे गृहस्थ तिथे पोलीस स्टेशनला साधे ऑफिसला येऊ असून येऊ शकले नाहीत हे विषय त्यांच्या सगळ्या महिला तिथून निघाल्या पोलीस स्टेशनवरनं त्यांच्या ऑफिस खाली घातला तर म्हणे राजकीय स्टंड आहे आता महिलांना राजकीय स्टन कधी लागतो का एवढा मोठा विषय झाला आहे त्या विषयाची त्यांना चिंता नाही आणि आता एक विषय असाच घेतो कि उरट मध्ये आता चिटफंड घोटाळा सगळ्यांना माहिती असेल माहिती आहे का कोण येतो हा बरोबर ना मग आता त्याचा काय विषय लावू का तो पण व्हिडिओ लाव बाबा तो

यांचे दसके फक्त लोकांना दाबायचे यांचे दसके फक्त आपल्या कोळीवाड्यातील बांधवांना दाबायचे आदिवासी बांधवांना दाबायचे आता आदिवासी बांधव पण घाबरणारे राहिले नाहीत उघडपणे माझ्यासोबत फिरतायत उघडपणे फिरतायत आणि ही तरुण मंडळी हे सगळे तरुण तरुणी ज्यांचा विषय महत्वाचा बाई मी रोजगाराचा विषय घेऊन उतरलेलो आहे जी बेरोजगारी गेल्या सहा महिने मी फिरतोय लोकसभेपासून आणि शेतकरी कामगार पक्ष मोठा भाऊ ह्या म्हणण्याप्रमाणेच भाई आम्ही फिरतोय आणि फिरत असताना गावागावात जातोय एकच प्रश्न समोर येतोय की दादा आमच्या भावाला कुठेतरी नोकरीला लाव दादा मला नोकरीला लाव आई वडील भेटतात ते सांगत आहेत आमच्या मुलाला कुठेतरी हाताला काम दे नोकरीला लाव तुम्ही सांगा एवढे त्यांच्या त्या ते वचननाम्यामध्ये फोटो एअरपोर्टचे फोटो त्या अटल सेतूचा भाऊ बाबा सगळे हे सगळे तुम्ही आता तुम्ही आमदार नसतात तरी हे सगळं झालंच असतं हे काय थांबलं असतं का तुम्ही सांगा मला या गोष्टी सगळे आता आपण लक्षात घ्यायला पाहिजे मी तुम्हाला सांगतो मी थोडा वेगळ्या भाषेवर बोललो कारण जे ऍक्च्युअल प्रश्न आहेत या प्रश्नासाठी प्रीतम मात्र शंभर टक्के रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो हे वरील हे सगळे वरील विषय घेऊन फोटो सेशन एकदम मस्त केलेत तुम्हाला मी खरंच सांगतो या काही गोष्टी आहेत की ज्या आता उघडपणे बोलायची वेळ आले आणि मी तरुणांना एकच हाक मारतो की आपण तुम्ही ज्या पद्धतीनं मला आजपर्यंत साथ दिलेत येत्या वीस तारखेला जर तुम्ही सहा नंबरला प्रीतम जे एम मात्रे या नावापुढे सिटी ही निशाणी असेल आणि त्याच्या पुढचं बटन जर तुम्ही दाबलं आणि तेवीस तारखेला जर या सिटीचा आवाज जोरात झाला तर हा आवाज मी वाया जाऊ देणार नाही हे सांगायला मी तुम्हाला आलो कुठल्याही परिस्थितीत आपल्याला ही विधानसभा मगाशी कोणीतरी सांगितलं ही विधानसभा निवडणूक लढवून मला ते आमदार होऊन त्या गाडीवर स्टिकर लावून मोठेपणा दाखवायचा नाही आहे मला कुठे मोठेपणा मिरवायचा नाही आहे मला फक्त लढायचं आहे कारण आता जे, जे प्रश्न मगाशी गोपाळ पाटील काकांनी सांगितलं की जैनबाई ज्याप्रमाणे विधान परिषदेत ज्याप्रमाणे अधिवेशनात बोलतात बाईंना सगळ्यांना सगयन, सगळ्यांचा धसका बाईंना आहे किंवा सगळ्यांचा धसका बाई बाईंचा धसका सगळे घेतात तुम्ही लक्षात घ्या का घेतात प्रामाणिकपणे जे प्रश्न मांडतात किती प्रश्न उरणचे पनवेलचे रायगडचे भाईंच्या माध्यमातून मांडले गेले हे प्रश्न आपण सगळ्यांनी बघितले तुम्हाला एक सांगतो की या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आता कुठेतरी आपल्याला एकवटावं लागेल आणि ज्या पद्धतीनं आदिवासी बांधवांचा अपमान ज्या पद्धतीनं आगरी कोळी बांधवांचा अपमान या सगळ्यांचा अपमान हे आता अपमान आपण सहन करायचा नाही कुठल्याही परिस्थितीत हे काय काय करतील काय नाही करतील आपण बिलकुल लक्ष द्यायचं नाही मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतोय की निवडून आलो तेवीस तारखेला पुढच्या शंभर दिवसात एक हजार नोकऱ्या लावून मी हे काय असंच बोललो नाहीये त्या पद्धतीनं एअरपोर्ट रोजगार म्हणून आपण प्रशिक्षण जे देतो त्या पद्धतीचं काम गेले दीड वर्ष चालू आहे त्या माध्यमातून बऱ्याच नोकऱ्या लावल्यात मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टला फक्त आपण चव्वेचाळीस नोकऱ्या या दीड महिन्यात लावल्यात बाकी अशा बऱ्याच नोकऱ्या लावल्यात फक्त तुम्ही विश्वास प्रीतम मात्रेवर ठेवायला पाहिजे आणि तो तुम्ही ठेवाल अशी अपेक्षा मी बाळगतो तु। आणि तुम्ही सगळ्यांना संधी दिलीत एक संधी तुम्ही प्रीतम मात्रेला द्या या संधीचं सोनं केल्याशिवाय देखील मी ठेवणार नाही हे देखील मी तुम्हाला सांगते आणि या सगळ्या गोष्टी होत असताना मी जास्त बोलणार नाही नऊ वाजलेत कारण तुम्ही येत्या तीन दिवस पुढचे आपण सगळ्यांनी शेवटी किती असलं तरी डोळ्यात तेल घालून आपण एक एक मतापर्यंत पोचून आपली शिट्टी ही निशाणी कशी घराघरापर्यंत पोचेल याचा नीट विचार करून सगळ्यांना पटवून सांगायचं की प्रीतम मात्रेला मत का आणि हे गृहस्थ आता शेवटी एकच सांगतो की हे आमदार महेश बालदी काय सांगतात की हे बा कुठून आले काहीतरी पनवेलवरून आले आता त्यांना काय माहिती या उरण विधानसभा क्षेत्रामध्ये शेहेचाळीस टक्के पनवेल तालुक्याचा भाग येतो पस्तीस टक्के उरणचा भाग येतो आणि खालापूरचा उरलेला भाग येतो हे त्यांना काय माहिती आहे आणि पनवेल उरण हे आम्ही किंवा खालापूर कधी वेगळं बघितलं नाही आम्ही काम करताना पनवेल उरण खालापूर सेम टा सेम केलं अहो तुम्ही कधी पनवेलला येत नाही प्रीतम मात्रेची दोन तालुके सांभाळण्याची ताकद म्हणून तो या उरण तालुक्यामध्ये आलेला आहे हे तुम्ही नुसतंच बोलू शकत नाही काम करण्याची पद्धत असते अहो आठवत आहे तुम्ही घारापुरीत गेलात का कधी घारापुरीत आम्ही कोविडमध्ये कोरोना काळामध्ये आम्ही आमचे मित्रमंडळी घेऊन गेलो तिथं विचार केला नाही की आपल्या पक्षाचा शेका पक्षाचा एकही सदस्य नाही असा विचार नाही केला उरणच्या प्रत्येक उरण तालुक्यातील ग्रामपंचायतीला प्रत्येक आम्ही ऑक्सिजनचे कॅन दिले हे हे वे सांगायची वेळ नाही आहे किंवा गरज नाहीये परंतु आमची ही आमची नैतिक जबाबदारी म्हणून आम्ही काम केलं हे कुठलेही याचे आम्ही फोटोबाजी राजकारण तुमच्यासारखे करत नाही तुम्ही कोणाकोणाचे मेनिफेस्टोमध्ये फोटो टाकताय जरा बघा त्या ह्याच्यात कोणाकोणाचे फोटो आहेत ते फोटो वापरले गेले नाही पाहिजे अशांचे देखील फोटो तुम्ही टाकून राजकारण करताय या सगळ्या गोष्टींचं आता येत्या वीस तारखेला मतदान रूपी पनवेल उरण खालापूरची जनता तुम्हाला दाखवून देईल आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो येत्या वीस तारखेला तुम्ही शंभर टक्के सिटी या निशाणी पुढे बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी करा आणि मी विनंती करतो आणि इथे सांगतो जय महाराष्ट्र